अमरावती जिल्ह्यातील धामणगाव रेल्वे तालुक्यातील मंगरूळ दस्तगीर जवळील मलातपूर येथे 15 फेब्रुवारीला शैलेश जयस्वाल यांच्या शेतात ऊस तोडणी चालू असताना शेतामधल्या मजुरांना बिबट मादीचे दोन बछडे आढळून आले. त्यानंतर त्यांनी वनपरिक्षेत्र अधिकारी चांदूर रेल्वे रेस्क्यू टीमला याची माहिती दिली. रेस्क्यू टीम घटनास्थळी पोहोचल्यानंतर दोन्ही बछड्यांना रेस्क्यू करून चांदूर रेल्वे कार्यालयात ठेवण्यात आले. गुरुवारी रात्रीच्या सुमारास त्याच ठिकाणी एका टोपलीत दोन्ही बछड्यांना नंतर बिबट मादीने रात्रीच्या सुमारास अलगदपणे दोन्ही बछड्यांना नेले. आई व पिलांच्या भेटीची दृश्य ट्रॅप कॅमेऱ्यात कैद झाली आहेत. बिबट मादी व बछडे यांची भेट झाल्याने वनविभागाने सुटकेचा श्वास सोडला.
दिनांक 15/2/2024ला मंगरूळ दस्तगीर येथील कास्तकार श्री शैलेश जयस्वाल यांच्या शेतामध्ये ऊस तोडणी चालू असताना तेथील मजुरांना बिबट मादीचे दोन बछडे आढळून आले होते. तसेच त्यांनी माहिती वनपरिक्षेत्र अधिकारी चांदूर रेल्वे व AMRAVATI रेस्क्यू टीमला दिली. त्यानंतर रेस्क्यू टीम AMRAVATI व चांदूर रेल्वे वन परिक्षेत्रातील कर्मचारी घटनास्थळी पोहोचले. सदर दोन्ही मादी आपलं बिबट पिल्लांना रेस्क्यू करून सुखरूपरित्या चांदूर रेल्वे कार्यालय येथे ठेवण्यात आले व पुढील कारवाई माननीय उपवन संरक्षक AMRAVATI वन विभाग तसेच श्रीमती ज्योती पवार, सहाय्यक वन संरक्षक AMRAVATI वन विभाग यांच्या मार्गदर्शनात जिथे बिबट पिल्लू रेस्क्यू केले होते त्याच ठिकाणी परत ठेवण्यात आले व रात्रीची 3च्या सुमारास बिबट मादीने दोन्ही पिल्लांना सुखरूपरित्या जंगलामध्ये घेऊन गेली.
AS news महाराष्ट्रकरिता AMRAVATI येथून रुपालीसह अनिल साखरकर.